ध्येय तयारी शालेय जीवनातील स्पर्धा परीक्षांची इयत्ता पहिली ते आठवी. Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतो आहे. आपण सुरू केलेली नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा टेस्ट सिरीज, या टेस्ट सिरीजमधील ही दुसरी प्रश्नपत्रिका. ज्या विद्यार्थ्यांनी पहिली प्रश्नपत्रिका पाहिली नाही आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आज आपण या टेस्ट सिरीजमधल्या दुसऱ्या टेस्टचा अभ्यास करणार आहोत. चाचणी क्रमांक 2, घटक संख्या आणि संख्या पद्धती. एकूण गुण आहेत 25, प्रश्न आहेत 20. प्रश्न क्रमांक पहिला वाचतोय मी. खालीलपैकी कोणती संख्या मूळ आहे? मूळ संख्या आहे. बघा, आपल्याला मूळ संख्या काढायची आहे. ए ऑप्शन आहे 14, बी आहे 15, सी आहे 16 आणि डी आहे 17. आपल्याला 1 ते 100 मधल्या मूळ संख्या जर पाठ असतील तर या पद्धतीचे प्रश्न सहज सुटू शकतील. या ठिकाणी 14 मूळ नाही आहे, 15ही मूळ नाही आहे, 16ही मूळ नाही आहे, तर 17 मूळ आहे. त्यामुळे पहिल्या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक दुसरा वाचतोय पहा मी. सर्वात लहान सममूळ संख्या कोणती? लहान सममूळ विचारलेलं आहे. आता बघा, 2 सोडून राहिलेल्या सर्व संख्या ह्या विषममूळ आहेत. या ठिकाणी पर्याय क्रमांक बी याचं बरोबर उत्तर आहे 2 ही सर्वात लहान सममूळ आहे, बाकी सर्व विषममूळ आहेत. ए पर्यायामध्ये ए ही समही नाही आणि संयुक्तही नाही आणि मूळ ही संख्या नाही आहे. 3 मूळ आहे परंतु विषम आहे, 4 ही संयुक्त संख्या आहे, त्यामुळं सी आणि डी कॅन्सल झाले. आलं लक्षात सर्वांच्या? प्रश्न क्रमांक तिसरा, 1 ते 100 दरम्यान किती संयुक्त संख्या आहेत? आता हा प्रश्न सोडवत असताना हा प्रश्न आपल्याला स्कॉलरशिपमध्ये पण पाहायला मिळेल, त्यानंतर इतर सर्व स्पर्धा परीक्षामध्ये सुद्धा पाहायला मिळतो. 1 ते 100मध्ये आपल्याला माहीत आहे 25 मूळ संख्या आहेत आणि 1 ते 100मध्ये एक ही संख्या अशी आहे ती मूळही नाही, मूळही नाही व संयुक्तही नाही, संयुक्तही नाही. त्यामुळे आपल्याला एक ही काउंट करता येणार नाही. म्हणजे एकूण किती आपल्याला धरायच्या नाही आहेत संयुक्त संख्येमध्ये? 26 धरायच्या नाही आहेत. 1 ते 100मध्ये 100 संख्या आहेत, यामधून 26 वजा करा. 100मधून 26 गेलं तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे 74 याचं तोंडी उत्तर आहे. 6 4 10, 3 2 7 2 9 1 10, म्हणजे 100 बरोबर. पर्याय क्रमांक बी हे आपलं बरोबर उत्तर आहे. लक्षात सर्वांच्या? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, पाहायला IMP म्हणूया आपण. हा प्रश्न अनेक प्रश्नपत्रिकेमध्ये, अनेक प्रकारच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
प्रश्न क्रमांक चौथा पहा, सर्वात लहान विषम मूळ संख्या. आपल्याला माहीत आहे सर्वात लहान मूळ संख्या 2 आहे. 2, 3, 5, 7, 11 या पद्धतीने, परंतु त्यांनी विषम मूळ विचारलेले आहे. या ठिकाणी दोन्ही सममूळ आहे, मग सर्वात लहान विषम मूळ कोणते आहे? 3. पर्याय क्रमांक सी. लक्ष सर्वांच्या. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणती संख्या संयुक्त संख्या आहे? संयुक्त संख्या म्हणजे जी इतर पाड्यामध्ये येते किंवा त्याला एकापेक्षा जास्त विभाजक असतं, दोनपेक्षा जास्त विभाजक असतात, त्याला संयुक्त संख्या म्हणायचं. मूळ नसणाऱ्या सर्व संख्या या संयुक्त असतात. 17 ही मूळ आहे म्हणजे संयुक्त नाही आहे. 21 ही संयुक्त संख्या आहे. पर्याय क्रमांक बी. 7 त्रिक 21, 3 7 21, या ठिकाणी 23 मूळ आहे, 29 मूळ आहे, म्हणून प्रश्न क्रमांक पाचव्याचा पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे. लक्ष सर्वांच्या. प्रश्न क्रमांक सहावा, सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती आहे? आता संयुक्त संख्या बघा आपण लिहूया. 1 ही मूळ ही नाही आणि संयुक्त नाही आहे, 2 ही सममूळ आहे, 3 ही विषममूळ आहे आणि 4 ही संयुक्त संख्या आहे. याचा अर्थ सर्वात लहान संयुक्त संख्या ही 4 आहे. पर्याय क्रमांक डी. हाही प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपण प्रश्नामध्ये काही विद्यार्थी चुकतात, काळजीपूर्वक पहा आणि परीक्षेमध्ये योग्य पद्धतीने सोडवा. प्रश्न क्रमांक सातवा पहा, 7,95,421 या संख्येतील 9 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? आता 9चं स्थान कोणतं आहे बघा, एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार आहेत. मग एक दश हजार बरोबर एक दश हजार बरोबर 10,000 हे आपल्याला माहीत आहे. मग 9 दश हजार बरोबर 90,000. किती नंबर पर्याय पहा, 90,000. या ठिकाणी बघा पहिला पर्याय 9,000 आहे, नाही येणार, हा 900 कॅन्सल झाला. या ठिकाणी 90,000 आणि या ठिकाणी 9 लाख आहे, 9 लाख कॅन्सल झाला. पर्याय क्रमांक सी 90,000. लक्ष सर्वांच्या. प्रश्न क्रमांक आठवा पहा, 10 ते 30 दरम्यान किती मूळ संख्या आहेत? आता हा प्रश्न सोडवत असताना महत्त्वाचा आहे पहा, हा प्रश्न सोडवत असताना सगळं मूळ संख्या लिहायची आवश्यकता नाही आहे. आपल्या मूळ संख्येचा एक नंबर आहे तो लक्षात ठेवा, 44, 22, 20, 322, 321. याच्यामध्ये हा जो पहिला नंबर आहे तो 1 ते 10 मधील मूळ संख्या आहेत, हा आहे तो 11 ते 20 मधील मूळ संख्या आहेत, 21 ते 30 मधील, त्यानंतर 31 ते 40 याच्यामधील दोन मूळ संख्या आहेत, 37, 37, 31 आणि 37. या ठिकाणी 41 ते 50, 41, 43, 47, त्यानंतर 51 ते 60, त्यानंतर 61 ते 70, त्यानंतर 71 ते 80, त्यानंतर 81 ते 90 आणि शेवटी 90, 91 ते 100. या पद्धतीने लक्षात ठेवा. सर्व मूळ संख्या लक्षात ठेवायची गरज नाही आहे. हा नंबर लक्षात ठेवा, 44 22 322 321. याच्यामध्ये आपल्या पहिल्या 10 ते 30 मधले विचारलेत, म्हणजे 10 ते 30 म्हणजे कुठून आपण कुठून पाहणार आहेत पहा, या 10 ते 30 म्हणजे 11 ते 30 याच्यामधल्या आपल्या मूळ संख्या पाहिजेत. या 4 आणि या 2, 4 आणि 2 6, पर्याय क्रमांक सी. या पद्धतीने तुम्हाला 1 ते 100 मधल्या कुठल्याही मूळ संख्या विचारू द्या, एकूण किती विचारले की या पद्धतीनं आपण हा प्रश्न सोडवू शकतो. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 9 पहा, सर्वात लहान समसंख्या कोणती आहे? हा सोपा प्रश्न आहे. सर्वात लहान समसंख्या 2 आहे, पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 10 पहा, सर्वात मोठ्या आणि सर्वात लहान दोन अंकी मूळ संख्येतील फरक किती? आता सर्वात मोठ्या आणि सर्वात लहान दोन अंकी मूळ संख्या आहे. सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या कोणती आहे बा? सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या 97 आहे आणि सर्वात लहान दोन अंकी मूळ संख्या कोणती आहे? 11 आहे. आणि यांच्यातला फरक विचारला आहे. 7मधून 1 गेले 6, 9मधून 1 गेले 8, 86. पर्याय क्रमांक डी. आलं लक्षात सर्वांच्या? सर्वात मोठे आणि सर्वात लहान दोन अंकी मूळ संख्या, दोन अंकी म्हटले ना, मग 97 आणि 11 आपल्या यांची वजाबाकी करावं लागेल. प्रश्न क्रमांक 11वा, पहिल्या 5 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर पहिल्या 5 नैसर्गिक संख्या कोणकोणत्या आहेत? तर 1, 2, 3, 4 आणि 5 यांची बेरीज किती येईल पहा. 5 आणि 4 9, 1 10, 10 2 12, 12 आणि 3 15. पर्याय क्रमांक 1. आपण याची बेरीज असं पण करू शकतो, 5 गुणिले 6 छेद 2, बे एक बे, बे त्रिक 6, 5 त्रिक 15, म्हणजे 5 पाय असलेली त्रिकोणी संख्या आपण काढलेली आहे. या पद्धतीने मग हा प्रश्न सुटतो. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 12 पहा, पहिल्या 5 पूर्ण संख्येची बेरीज किती आहे? आता पहिल्या 5 पूर्ण संख्या कोणत्या आहेत पहा, 0, 1, 2, 3 आणि 4. ह्या पहिल्या 5 पूर्ण संख्या आहेत, कारण सर्वात लहान पूर्ण संख्या ही 0 आहे. 4 आणि 3 7, 7 आणि 3 10, उत्तराला 10. किती नंबर पर्याय पहा, पर्याय क्रमांक ए आहे. लक्षात सर्वांच्या.
प्रश्न क्रमांक 13वा, 2ने भाग जाणाऱ्या सर्वात मोठी 3 अंकी संख्या कोणती आहे? आता 2ने भाग जाणारी पाहिजे, सर्वात मोठी पाहिजे. 2ने भाग जाणारी पाहिजे समसंख्या. याच्यामध्ये 199 विषम आहे, त्यामुळे 199 पर्याय क्रमांक बी कॅन्सल झाला. आता राहिला 998 3 अंके, 196 3 अंके, 190 3 अंके, सर्वाला 2ने निशेष भाग जातोय, सर्वात मोठी विचारले म्हणून पर्याय क्रमांक ए आला 998. सर्वांसाठी खूप छान प्रश्न आहेत पहा. प्रश्न क्रमांक 14वा पहा, पहिल्या दोन दोन अंकी सर्वात लहान संख्यांचा गुणाकार काय आहे? पहिल्या दोन दोन अंकी सर्वात लहान संख्या कोणत्या आहेत पहा. पहिल्या दोन दोन अंकी सर्वात लहान संख्या 10 आणि 11. ह्या पहिल्या दोन सर्वात लहान अंकी दोन अंकी संख्या आहे, यांचा गुणाकार किती आला? 110 आला. 11 0 0 आणि 11 11 11 1 11. पर्याय क्रमांक बी. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 15वा, पहिल्या दोन तीन अंकी सर्वात लहान संख्यांचा गुणाकार काय? आता पहिल्या दोन तीन अंकी सर्वात लहान संख्या एक आहे 100 आणि दुसरी 101 आहे. एक 100 2 0 आपण बाजूला केला, यांचा गुणाकार विचारला आहे आणि 101 आपण या ठिकाणी लिहून काढायचं. 101 101, एकक दशक शतक हजार दश हजार 10,100. किती नंबर पर्याय पहा? पर्याय क्रमांक बी आहे. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 16वा, खालीलपैकी कोणती संख्या मूळही नाही आणि संयुक्त नाही आहे? Basic वर सर्व प्रश्न आहेत, तर पर्याय क्रमांक ए, ए ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त नाही आहे. पर्याय क्रमांक 1 मधील एक ही जी आहे ती मूळही नाही आणि संयुक्तही नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक ए हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 17वा, सर्वात मोठी दोन अंकी संख्या आणि सर्वात लहान तीन अंकी संख्या यांच्यातला फरक किती आहे? आता सर्वात मोठी दोन अंकी संख्या कोणती आहे पहा? 99 आहे. आणि सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती आहे? सर्वात लहान तीन अंकी 100 आहे. 99 आणि 100 मधला फरक किती आहे पहा? एकचा फरक आहे. पर्याय क्रमांक ए. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 18वा पहा, 25,74,561 या संख्येतील 7 या अंकाच्या स्थानिक किमतीतला 7 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? तर 7 कुठलं 7चं घर कोणतं आहे पहा? 7 दश हजार आहेत. एक दश हजार म्हणजे 10,000, म्हणजे 10,000 गुणिले 7 त्याची स्थानिक किंमत आहे. मग या ठिकाणी पहा 1 लाख गुणिले 7 आहे, हा कॅन्सल झाला. या ठिकाणी हाही कॅन्सल झाला कारण हजारनं गुणलेला आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे. डी कॅन्सल झाला. स्थानिक. प्रश्न क्रमांक 19वा पहा, संख्या वाचतोय पहा मी. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी, 5,24,03,402 या संख्येतील 4 अंकाची स्थानिक किंमत म्हटलेलं आहे. स्थानिक किमतीतला फरक विचारला आपल्याला. मग या 4ची स्थानिक किंमत 400 आहे आणि या 4ची किती आहे बघा, 4 लक्ष आहे किंवा 4 लाख आहे. यांच्यातला फरक विचारले आपल्याला. 4 लाखामधून 400 वजा केले जे 4 लाख वजा 400, 0 0 उसना घ्यावा लागेल आपल्याला, 3 9 9 10, 10तून 4 गेले 6, 9 9 आणि 3, 3,99,600. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 20 पहा. प्रश्न काय दिले आपल्याला? एका संख्येत 5 दश हजार आहेत, 3 शतक आहेत, 4 दशलक्ष आहेत आणि 7 एकक आहेत, तर त्या संख्येचे विस्तारित रूप खालीलपैकी कोणते असेल? आता या ठिकाणी बघा 7 एकक आहेत, 7 एकक या ठिकाणी बी पर्यायामध्ये 70 आहे म्हणजे कॅन्सल झाला हा. त्यानंतर 300 या ठिकाणी 300 आहेत, या ठिकाणी 300 आहेत, डीमध्ये पण 300 आहेत, याच्यावरून आपल्या कॅन्सल होणार नाही आहे. नंतर 5 दश हजार आहेत, 5 दश हजार म्हणजे 50,000, सीमध्ये 5,000 आहे, कॅन्सल झाला. आता राहिला ए आणि डी. आता या ठिकाणी 4 दशलक्ष आहेत, 1 दशलक्ष म्हणजे 10 लाख, तर 4 दशलक्ष म्हणजे 40 लाख, तर 40 लाख कुठे आहे बघा पर्याय क्रमांक एमध्ये, जे डी कॅन्सल झाला. पर्याय क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर आहे. या पद्धतीने खूप सोपी असणारी प्रश्नपत्रिका आपण पाहिलेली आहे. Basic साठी खूप महत्त्वाचे. आपल्याला जर याच्यातली काठिण्य पातळी वाढत असलेले प्रश्न सोडवायचे असतील तर आधी हे Basic प्रश्न येणं खूप महत्त्वाचं आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यापेक्षा थोडीशी काठिण्य पातळी जास्त असणारी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना हा माझा व्हिडिओ आवडला त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.